नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण R T E प्रवेश प्रक्रियेविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की मोफत प्रवेशासाठी यंदा सहापट शाळा वाढलेल्या आहेत. सोबतच आर टीसाठी जागा वाढल्या पण उत्साह घटला. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण माहितीत पाहूया. आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश देण्यासाठी यंदा सहा पट अधिक शाळा सज्ज झाल्या आहेत. शाळा वाढल्यामुळे यंदा तब्बल आठ लाख शहाऐंशी हजार गरीब विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश मिळणार आहे. पण आर टी ईच्या बदललेल्या नियमावळीमुळे या जागांवर प्रवेश घेण्यासाठी पालकांमध्ये उत्साह दिसून येत नाही. या आठ लाख जागांसाठी गुरुवारपर्यंत केवळ सदोतीस हजार अर्ज दाखल झालेत. राज्यात दोन हजार अकरापासून आर टी अंतर्गत नामांकित शाळांमधील पंचवीस टक्के जागा गरीब विद्यार्थ्यांसाठी राखून ठेवल्या जात आहेत. परंतु या प्रक्रियेत सामील होण्यासाठी अनेक इंग्रजी माध्यमांच्या स्वयं अर्थसहाय्यित शाळा नाखुश होत्या. त्यामुळे आर टी प्रक्रियेत उण्या पुऱ्या सात आठ हजार शाळा नोंदणी करीत होत्या. परंतु यंदा नियम बदललेले आहेत. तर मित्रांनो, पाहू शकता की यंदाची काय आहे स्थिती. तर तुम्ही इथे पाहू शकता की यंदाची स्थिती जी आहे ती शाळा शहात्तर हजार त्रेपन्न, जागा आठ लाख आणि आठ लाख शहाऐंशी हजार चारशे अकरा. आतापर्यंत अर्ज जे आले ते सदोतीस हजार अठ्ठेचाळीस. मागील वर्षाची स्थिती जर पाहिली तर शाळा आठ हजार आठशे अठ्ठावीस, जागा एक लाख एक हजार नऊशे एकोणसत्तर, आलेले अर्ज तीन लाख चौसष्ट हजार. तर मित्रांनो, प्रवेश किती आणि कसा आहे याविषयी थोडीशी माहिती पाहू शकता इथे की याच्यामध्ये प्रवेश किती. खाजगी शाळांसोबतच अनुदानित शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि सरकारी शाळांनी आर टी पोर्टलवर नोंदणी बंधनकारक करण्यात आली. त्यामुळे जेथे मोफत प्रवेशासाठी केवळ सात ते आठ हजार उपलब्ध व्हायच्या तिथे यंदा तब्बल शहात्तर हजार त्रेपन्न शाळा उपलब्ध झाल्या आहेत. या शाळांमध्ये आठ लाख शहाऐंशी हजार चारशे अकरा इतके मोफत प्रवेश दिले जाणार आहेत. तर पुढे मित्रांनो पाहू शकता की अर्ज घटण्याची कारणे काय आहेत. तर इथे पाहू शकता की अर्ज घटण्याची जी काही कारणे आहेत त्यामध्ये आर टी अर्ज भरताना आधी अनुदानित शाळा मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा निवडण्याचे बंधन आहे. घराच्या पर परिसरात या शाळा नसतील तरच खाजगी शाळा निवडण्याचा पर्याय मिळत आहे. तर दुसरी एक अपडेट पाहू शकता की यावर पालक नाराज आहेत. अनुदानित व जिल्हा परिषद किंवा नगर परिषद शाळेत तसाही मोफत प्रवेश मिळतोच, मग त्यासाठी आर टी अर्ज भरण्याची गरज काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर मित्रांनो, आर टी प्रवेश प्रक्रिया ही सुरू झालेली असून पण जे काही आर टीसाठी जागा वाढल्या आहेत त्यात उत्साह घटलेला आहे आणि मोफत प्रवेशासाठी यंदा सहा पट या शाळा वाढलेल्या आहेत. तर मित्रांनो, आर टीविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.